नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर एवढं जे आपलं वावर मित्रांनो, त्याच्यात आपल्याला वांगे लागवड करायची आहे, गावरान वांगी लागवड करायची आहे. यासाठी आपण नांगरून ठेवलेला वावर आहे आणि त्याच्यात आपण जे आहे खत, हे आपण खत आहे मित्रांनो, ते हा खत आपण त्याच्यात टाकून देतो आहे, जेणेकरून आपल्याला खत टाकून परत पुन्हा नांगरणी करून परत ते वांग लागवड करायचे आपल्या गावरान वांगं. त्यासाठी आपण खत टाकत आहे मित्रांनो. तर आपण तिकडं आपलं लांब आहे खत, तिथून डोक्यावरती घेऊन येत आहोत मित्रांनो. आणि तुम्हाला दाखवतो कुठं आहे आपलं खत. तर असं आपलं डोक्यावरती नेत आहे मित्रांनो, कारण की आपल्या बैल गाडा न्यायला आपल्याला न्यायला थोडीशी जागा अशी आहे, म्हणून आपण बैलगाड्यावरती खत आणू शकत नाही मित्रांनो. म्हणून आपला हा नाला आहे, नाल्याला आता थोडं थोडं पाणी सुरू झालेलं आहे मित्रांनो. आणि इकडे पण हा नाला सरळ इकडे रस्ता आहे मित्रांनो. आणि आपला हा तिकडे वरती जायचा रस्ता आहे आणि आपला इकडे वरती कांदा चाळाकडे रस्ता जायचा आहे. आपला खडा तिकडेच आहे, आपला खत पण तिकडेच आहे मित्रांनो. तर आपलं खत एवढं लांबून आपण डोक्यावरतीच खत मित्रांनो वाहून नेत आहोत तिकडं आणि टाकत आहे आपण डोक्यावरती एक एक टोपला भरून. तर ही आपली कांदा चाळ आहे मित्रांनो. हा आपला बैलगाडा आहे, हे आपले बैलजोडी आहे, हे आपलं जे टोपलं आहे दोन, त्या टोपलामध्ये आपण इथे आहे आपलं खत आहे, गाय खत आहे मित्रांनो. ते हे हे आपण भरून दोन टोपले आहे आपल्या, दोन टोपल्यामध्ये आपण दोघं आहे, आपल्या तिकडे एक माणूस आहे, आपण दोघं मिळून असं भरून घेऊन जातो आहे मित्रांनो, टोपलामध्ये भरून आणि तिकडे लांबच्या शेतामध्ये टाकत आहे मित्रांनो आपण. तर पूर्ण आपण आज डोक्यावरती घेऊन खत घेऊन जातो आहे मित्रांनो, कारण की आपल्याला बैलगाड्यांनी यायला थोडं ते तिकडं नेता येणार नाही, म्हणून आपण आपले बैल आरामात चारा करून आराम करत आहे आणि आपण इथं आपला काम करत आहोत. खत भरून तिकडे डोक्यावरती घेऊन जातो मित्रांनो, आपलं गावरान वांगं लागवड करण्यासाठी. मित्रांनो, व्हिडिओ आवडते लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जय जवान, जय किसान मित्रांनो.